या देशातील नालायक राज्यकर्ते सध्या औरंगजेब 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 करत आहेत. 400 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दफन झालेला औरंगजेब पुन्हा जिवंत करण्याचं काम हे नालायक राज्यकर्ते करत आहेत. ज्या महाराष्ट्राने या क्रूर औरंग्याला याच महाराष्ट्रामध्ये गाडला, त्या औरंग्याला पुन्हा जिवंत करण्याचं पाप हे दळभद्री राज्यकर्ते जे सत्तेवर बसलेले आहेत ते करत आहेत. लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे. औरंगजेबाचं थडगं आम्ही बाहेर काढणार, या महाराष्ट्राच्या मातीत औरंगजेबाची कबर नको असं म्हणणारे हे लोक नेमकं यांना साध्य काय करायचं आहे? म्हणजे मराठ्यांनी लढून ज्या औरंगजेबाला या महाराष्ट्राच्या मातीत गाडलं तो इतिहास या लोकांना पुसायचा आहे का, खोडून काढायचा आहे का? म्हणजे मराठ्यांचं शौर्य भविष्य काळामध्ये जर आपले 200-300 वर्षानंतर जर इतिहास कोणी काढला मराठ्यांचा तर तो इतिहास पुसायचं काम पाप हे दळभद्री राज्य करत आहेत. म्हणजे औरंगजेबाची कबर कायमची नष्ट केल्यानंतर इतिहासच राहणार नाही. म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास यांना संपवायचा आहे औरंगजेबाचं नाव करून, औरंगजेबाची कबरीचं नाव करून यांना हा शिवाजी महाराजांचा इतिहास संपवायचा आहे. याच्या पाठीमागचा मनुवाद लक्षात आला पाहिजे सर्व महाराष्ट्रातील जनतेला. बहुजनांनी यांच्या या मनुवाद्यांच्या नादी लागू नये आणि स्वतःची माती भडकून काहीतरी स्वतःवर केसेस अंगावर घेऊ नये. ही लोक फक्त हिंदू आणि मुसलमान करणार, भांडण लावणार, जेलमध्ये जाणार कोण? तर बहुजन जे आहेत ते जेलमध्ये जाणार आणि तमाशा बघणारे हे मनुवादी लोक सत्तेत बसलेले हे फक्त तमाशा बघणार. अरे औरंगजेब कोण होता? औरंगजेब हा नालायक माणूस होता, क्रूर कर्मा होता. त्यांना आपल्या संभाजी महाराजांना हाल हाल करून मारले. त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण तुम्ही कशाला करताय? हे दळभद्री राज्य करते, तुम्हाला लाज वाटत नाही त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण करायला? त्या औरंगजेबाची कबर, जिथे कबर आहे ना, त्या कबरीच्या पाया पडायला सुद्धा तिथले मुसलमान जात नाहीत. म्हणजे या महाराष्ट्रातले मुसलमान त्याला मानत नाहीत, परंतु जाणून बुजून औरंगजेबाचं महत्व वाढवण्याचं काम हे दळभद्री राज्यकर्ते करत आहेत. कारण काय?
अरे ज्या संताजी धनाजीने याच औरंगजेबाला जंग जंग करून त्याला जेरीस आणलं, तारा राणीचा इतिहास तुम्ही विसरलात का? संभाजी महाराजांच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस आपल्याला सोडून गेले, 27 वर्ष झुंजला औरंगजेब मराठ्यांची सत्ता हस्तगत करण्यासाठी. 27 वर्ष झुंजला आणि याच मातीमध्ये मारला गेला, मेला, सडून सडून मेला 89 वर्ष वयाचा असताना. शेवटी स्वतःची हार मानला तो, परंतु त्याला आपला महाराष्ट्र जिंकता आला नाही. दफन झाला या महाराष्ट्राच्या भूमीत. हे एक आपल्या मराठ्यांचं शौर्य आहे की आम्ही दुश्मनाला सुद्धा आम्ही आमचा महाराष्ट्र काबीज करू देणार नाही. हे या मराठी माणसांचं शौर्य आहे आणि ते शौर्य पुसण्याचं पाप आता हे नालायक दळभद्री राज्यकर्ते करत आहेत. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणताना, अरे गांडू लोक आहे तुम्ही, गांडू. जर स्वतःला हिंदुवादी म्हणताना तर मेलेली मडे उकरून कशाला काढता? मेलेल्या मड्याचा, त्या औरंगजेबाच्या मेलेल्या त्याची हाडं सुद्धा शिल्लक राहिली नसतील. काय करणार तुम्ही ती कबर फोडून करून? तुम्हाला जर कबर कोणाची खांदायची असेल, जा त्या पाकिस्तानमध्ये त्या दाऊद इब्राहिमला हिंदुस्थानमध्ये आणा, हाफिज सईदला हिंदुस्थानमध्ये आणा, मसूद अझरला हिंदुस्थानमध्ये आणा आणि भर चौकात गोळ्या घालून खलास करा. तुमचा मर्दपणा आम्ही समजू. अरे नामर्दा तुम्ही, नामर्द. अजूनपर्यंत 2014ला Narendra Modi म्हणले होते दाऊद इब्राहिमला पकडून आणून गोळ्या घालून खलास करेन. काय झाला तुमचा मर्दपणा? नामर्द निघाला तुम्ही, नामर्द. हिंमत असेल तर दाऊद इब्राहिमला भर चौकात गोळ्या घालून खलास करा, तर तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी. हाफिज सईद आपल्या हिंदुस्थानच्या लोकांना मारला, ज्याने काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ला केला पठाणकोटवर, त्या हाफिज सईदला भर रस्त्यात आपल्या हिंदुस्थानमध्ये आणून भर चौकात फाशी द्या, नाहीतर गोळ्या घालून खलास करा AK-47 न. मेलेली मडे काय करताय? 400 वर्षापूर्वीची मेलेली मडे उकरून तुम्हाला काय साध्य करायचं? मराठ्यांचा इतिहास पुसता कामा नये. होय, आम्ही येणाऱ्या पिढ्याला आम्ही दाखवू. ज्यावेळेस येणाऱ्या पिढ्या 200 वर्षानंतर 300 वर्षानंतर जन्मतील त्यावेळेस आम्ही दाखवू, होय आम्ही याच औरंगजेबाला आम्ही या आमच्या महाराष्ट्राच्या मातीत गाडला. अरे तुम्हाला तुमच्या चुका, तुमचा नाकर्तेपणा महाराष्ट्रातला, महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहे, नाकर्तेपणा झाकण्यासाठी तुम्ही औरंगजेबाचं नाव काढताय, औरंगजेबाच्या कबरीचा राजकारण करताय. लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला. बीडचा बिहार झालेला आहे, पुण्याचा बिहार झालेला आहे. कशाला बसता या खुर्च्यावर? खुर्च्यावर बसू नका, खुर्च्या खाली करा, रिकाम्या करा. तुमची लायकी नाही खुर्च्यावर बसण्याची.
आणि तुम्ही औरंगजेबाचं नाव करून हिंदू आणि मुसलमानमध्ये भांडण लावताय. हिंदू आणि मुसलमानांना सांगतो, आपण या देशामध्ये आता भांडण करायचं नाही. हे भले जरी भांडण लावण्याच्या इराद्यामध्ये असतील हे भाजपवाले, परंतु आपण आता ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाही दिलेली आहे त्या लोकशाहीमध्ये आता भांडण करायचं नाही, सर्वांनी मिळून एकत्र राहायचं. परंतु ही जी काय नालायक माणसं मुद्दाम हिंदू आणि मुसलमान करण्यामध्ये व्यस्त आहेत त्यांना सांगतो, अरे तुमची लायकी नाही, विकास करा, विकास, महाराष्ट्राचा विकास करा, देशाचा विकास करा. हिंदू मुसलमान करून जास्त वेळ राजकारण चालत नसतंय. तुम्हाला राज्य करता येत नाही म्हणून तर तुम्ही हिंदू मुसलमान करता. मुळात त्या औरंगजेबाच्या थडग्याला सिक्युरिटी कोणाची आहे? केंद्र सरकारची आहे. राज्यात तुमची सत्ता, केंद्रात तुमची सरकार. अरे अडवले कोण तुम्हाला? कशाला एवढी नौटंकी करताय? कशाला आंदोलन करताय? औरंगजेबाची कबरच काढायची असेल ना तर नौटंकी कशाला करताय? सत्ता वरी खाली तुमचीच आहे. तुम्हाला अडवले कोण? कोणी तुम्हाला अडवलेलं नाही. फक्त तुम्हाला फक्त राजकारण करायचं, राजकारण. म्हणून ही भडवेगिरी बंद करा. हिंदू मुसलमान वाद वाढण्यापेक्षा या महाराष्ट्राचा विकास करा. कोण तो औरंग्या, त्याची काय अवकात? या महाराष्ट्रामध्ये गाडला गेल्या मराठ्यांनी त्याला गाडलंय. तुम्ही शिकू नका आम्हाला हिंदुत्व. Shivsena ही कट्टर हिंदुत्ववादी आहे, परंतु जर मराठ्यांचा इतिहास पुसण्याचा कोण पाप करत असेल तर त्यांना आम्ही त्यांच्या जागा दाखवू. विकास करा या महाराष्ट्राचा. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? अधिवेशनामध्ये कुठं लक्ष विचलित करण्यासाठी तुम्ही औरंगजेबाचे कबर कुठं तर काढण्याचा प्रयत्न करताय. अरे कोण तो औरंगजेब? तुमचा बाप लागतो का औरंगजेब? सांगा, काय गरज त्याचं एवढं उदात्तीकरण करण्याची? तुम्ही उदात्तीकरण करत आहात, जे सत्तेवर बसलेले दळभद्री लोक. Shivsena ही खपवून घेणार नाही. जय महाराष्ट्र.